नमस्कार मंडळी, आज वावरामध्ये आलेलो आहे पहा आम्ही आपल्या कोंबड्याच्या शेडमध्ये.
नमस्कार.
केवढं मोठं हादग्याचं झाड आहे. लय दिसाचे मला हे फुलं दिसाचे जाता येता आणि खा वाटाचे. तर आज काय झालं, आम्ही एवढे फुलं तोडले आणि आज याची चटणी करणारे सोनूची मम्मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. झाड लय उंच आहे म्हणून आम्ही फांद्याच मोडून घेतल्या त्याच्या. आता तुम्ही म्हणसान की मोडायला नव्हतं पाहिजे, पण हे सगळे झाडं आम्ही आता तोडणार आहे, कारण हे कोंबड्याचं शेड जे आहे तर आपल्या घराच्या बाजूला घेऊन चाललो. आणि मग हे वावर जे आहे इथं आम्ही ह्या वर्षी म्हणा किंवा पुढच्या वर्षी शेततळं बनवणार आहे. तर ह्या कोंबड्या बिंबड्या सगळं तिकडं घराकडंच नेणार आहे कुठंतरी. घरं लय लांब आहे पाहा लगे, त्या तिकडं दिसू राहिले तुम्हाला घरं, तिकडं आहे घरं. तर मग इकडं येणं होत नाही, कोंबड्यावर ध्यान देणं होत नाही कुत्र्या मांजऱ्याचं.
जवळ असलं का माणूस दोन तीन वेळेस जाऊन चक्कर मारतं. इथं असल्यामुळं अंडे बी ते फोडत्या.
हा, तर कोंबड्या आणि एक दोन बकऱ्या, एखादी गाय, ते सगळं तिकडंच करणार आहे आपण घराजवळ. तर इकडं आलोच तर तुम्हाला एकदा गहू दाखवून देतो. आमच्याकडं पाऊस चालूच आहे, तर बघू शकता ह्यो असा गहू आहे.
हा थोडासा पतला झालेला आहे बघा.
हा,
आणि इकडं जे नाडीमधला गहू आहे आमच्या ते लय दाट आहे.
इकडं हे एकर सव्वा एकरचं तुकडं आहे आणि इकडं पण गहू आहे. चला दाखवतो तुम्हाला. बघा इकडचा गहू कसा आला आपला.
इकडचा गहू चांगला काऊन आला माहिती का? इकडं आमच्या कोंबड्याचं खत होतं, याला खत पण टाकलेलं नाहीये पेरणी माग, त्याला तरी खत आहे.
हा, तर एकदम भारी गहू आला. चला घरी.
चला चला
हे कांदे दोन नंबरच्या आरीतले आणि उद्या आता रोप येणार आहे. ती पलीकडची एक नंबरची आरी आणि हे राहिलेलं शेंड.
पूर्ण करून घेऊ.
हा, दोन आऱ्या कांदे. आणि त्या दिवशी माय लसूण लावत होती का,
तो लसूण पण उगला बघा छान.
या बाई लसूण उगला, उगू राहिला. आणि हे काल लावेले आहे ना इकडं,
हा इकडं काल लावला आणि त्याच्यावर पाणी पडला बघा, खूप पाणी पडला काल आमच्याकडं.
तर भाजीपाला बी लावला माय ना वरमा वरमा ना.
इकडं शेंगड्या लावल्या खाली आणि इकडं वर्म आहे का, त्या वर्मावर मुळे लावले आणि ती आरी केलेली ना त्याच्यामध्ये भाजीपाला टाकलेला आहे बघा.
हा, मेथी, शेपू पालक.
हे जेव्हा सगळं उगन ना तेव्हा एवढं भारी दिसतं ना, लय छान दिसतं. यायचं मस्त खुडून खुडून भाजी न्यायची, खुडून खुडून कोथिंबीर न्यायची, मुळे उपटून न्यायचे आणि मुळ्याची भाजी पण लय छान होती.
हे बोरीचं झाड आहे पहा, पहा कशी खाली सडी घाण झाली. यावर्षी आभाळ आहे ना, पाऊस चालू आहे तर किडके झाले बोरं जास्त आहे ना ग.
हम्म खालचे बोरं दाखवता हिला.
दाखवले ना.
आणि वरती बी लय कच्चे बोरं येईल अजून.
हा, मी खाऊन पाहतो आता बोरं. पाणी सुटलं माझ्या तोंडाला.
पहा ना किती मस्त बोर आहे हे आपल्या बोरीचं झाड आणि त्याला लागूनच ही
चिचाचं झाड आहे बघा, तर याला इंग्लिश चीच म्हणते.
लय गोड आहे चीच. हम्म
तर ही आमच्या लहान आत्याने लावलेली आहे. तर एवढंसं रोप लावलेलं होतं, आता बघा किती मोठं झाड झालं. आणि ह्या चिंचा लय गोड राहते म्हणते, पण ना किडक्याच होत्या सोनूच पप्पा या.
हा गोड असल्यामुळं.
हो का?
हम्म चला. आणि हे जे दिसू राहिलं समोर मोठं चिचाचं झाड आहे बघा, त्याला बी किती चिचा आल्या. आता वाजले पा साडेसहा. सोनूची मम्मी हिला सांभाळू राहिली या बोटुकलीला. काय पाहती बाळा?
लाईट बघू राहिली. दिवसभर झोपत नाही बघा तरी रात्रीची म्हणजे आता किरकिर करते दिवस मग आता.
हा, तर आज आपण हादग्याची भाजी करणार आहे.
हादग्याच्या फुलाची भाजी.
तर याला असं निवडणं चालू आहे. तर ह्या अशा पाकळ्या पाकळ्या घ्यायच्या आणि याच्यात बारीक किडे असते, फुले नाही त्याच्यात बारीक किडे असते, एवढे काही नाही आहे पण चेक करून घ्यायचं आहे ना ग.
हा,
तर हे निवडाचं काम माझ्याकडे आहे, मी निवडू राहिलो.
आणि त्याची चटणी करायची आपल्याला.
बाकी अजून काय काय करणं आहे आज जेवाला?
वरण पोळ्या.
आणि ही चटणी वरणासोबत चालती की तोंडी लावाली?
हा हा चालते चालते.
अच्छा. आता वाजले पा सात. माझं चालू आहे निसणं हळूहळू, थोडंसं राहिलं आता. मायच्या अर्ध्या अर्ध्या चपात्या झाल्या आहे ना.
हा अर्ध्या अर्धे झाले आता.
हा, आणि तुम्हाला स्वामिनीचे नाटकं सांगतो. ह्या पाहता तिकडं पाहून घेईन हो. ह्या पाहता मी इकडं गेलो, ह्या पाहता. समू, अय समू, समू. आता नाही. आता वाजले पहा साडेआठ. म्या सगळे फुलं ह्या असे नीट केले आणि पाण्यात डुबून ठेवले. काही किडा वगैरे असला तर वर येईन आहे ना. मा झाल्या का तुझ्या चपात्या?
हा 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 झाल्या चपात्या.
वरण फोडणीचं करणं आहे का फिक्क?
फिकच करणं आहे पण जिऱ्याची फोडणी दे नाही.
अच्छा, तर तू करती भाजी का सोनूची मम्मी करण?
हा मी करते नाही मग तीही करीन.
तुझ्याजवळ राहीन का स्वामीनी?
हा घेते ना मग मी जरसं.
हा घे मग तू. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. दिवा वगैरे लावलेला आहे देवाजवळ. सोनूची मम्मी कुठं आहे ते पाहू आता. सोनूची मम्मी, स्वामिनी, डुग्गू इथं बसेले. ही डुग्गू खेळू राहिली काय हा?
डुगूचे तर आपल्या तोंडात आहे ना.
हा समू समू खेळू राहिली इथं.
<laughs> आणि आरूचं नाव डुग्गू मी ठेवले बर का.
हाव का, टोपण नाव.
टोपण नाव.
तर माय सांभाळा ना आता स्वामिनीला, आपण ती भाजी करू हादग्याची. समू मायजवळ खेळू राहिली आणि आता आम्ही हादग्याची भाजी कशी करतो ते दाखवतो तुम्हाला. कढईमध्ये तीन चमचे तेल टाकलं, तीन पळ्या.
तीन पळ्या. हा हा
गरम झालं का ते? टाक मग कांदा.
झालं. टाकू?
याच्यात तुम्ही जिरं मोहरी टाकू शकता. जिरं टाकायचं का आपण का काही चांगलं नाही लागणार?
नाही चांगलं लागल.
आमच्याकडे मोहरी नाही आहे.
तर आम्ही थोडंसं जिरं टाकतो बघा. हे टाकलं मी जिरं. जिरं चांगलं तळलं, मग टाकला कांदा.
कांदा मांदळ वांदळ घेतला,
नाही या भाजीला आहे ना कांदा मांदळच लागतो सोनूचं.
नाही तर चिकट होती भाजी, एकदम अंड्याच्या चटणीसारखी लागती चवीला.
हा हम्म चांगला लालसर तळू द्यायचं म्हणलं मग चांगली चव लागते बघा.
बरोबर आहे. आणि इकडं आम्ही मिरच्या आणि लसूण घेतला.
हा त्याच्यामध्ये मीठ टाकून त्याला कुटून घेऊ आता.
हा, कोथमीर बी टाकता येते याच्यात, पण ती बी नसन आमच्याकडं.
आता उद्या बाजार आहे ना तर कोथिंबीर संपेली पहा.
ओके, कांदा तळला की हे कुटून त्यात टाकणार आहे.
चवी अनुसार मीठ टाकते मी.
बघून घ्या कांदा कसा तळला.
खरपूस भारी.
हा, आणि त्याच्यात आता हे लसूण अद्रक सॉरी
हे बघ लसूण हिरवी मिरची मीठ कुटलेलं टाकलं. याला चांगलं हलवून घ्यायचं मस्त.
जर कांदा आपण चांगला तळूनही द्याला ना तर त्याची चव गुळचट आणि हे आणखीन गुळचट, चांगलं लागत नाही.
हा बरोबर आहे.
थोडी हळद बी दे टाकून.
हो हळद टाकावंच लागल. आमच्या सोनूच्या बाप्पाला कशात बी हळद आवडते.
हा,
हळद जर टाकली ना सोनूच्या बाप्पा तर एकदम छान वास येतो. हा
लसूण आणि मिरची थोडी उशिरा टाकली तू. आता कांदा जळण आणि मिरची लसूण कच्चा राहीन.
नाही नाही जळत नाही सोनूच्या बाप्पा, कांदा तळतो अजून लाल चटक.
वाह, मस्त वास आला बरं का आता मंडळी. मसाले काहीच नाही याच्यात.
हा तरी पण छान वास आला.
हा, हळद, मीठ, मिरची, लसूण त्याचा मस्त वास आला लगे.
लसण याच्यातला जो कांदा आहे तुम्ही आज खाऊन पाहिले चवदार लागणार आहे.
हम्म
आता टाकते मी.
आणि आता टाकणार आहे आपण याच्यात फुलं, फुलाचं देठ, फुलाच्या मधली काडी सगळं काढून फेकलं आणि फक्त त्याचे जे पाकळे आहे.
फुलं सगळं काढून घेतले, त्याच घेतल्या.
हा,
पाणी नाही घ्यायचं, पिळून असे छान पिळून घ्यायचे.
हम्म पाणी नाही घ्यायचं काहीच.
आता बघा कशी कढई भरलेली आहे आणि चटणी बघा आपली किती होती.
हा, इतकुशी खालचा मसाला वर घ्या ग माय, जैन जळून.
घेऊ राहिले सोनू चप्पा.
आणि जितकी तुम्ही कमी क्वांटिटीत करणार चटणी,
तेवढी चवदार लागणार.
जितके जास्त फुलं राहीन तितकी चव कमी लागन त्याची, असा अनुभव आहे माझा. तर झाली पहा आपली भाजी. झाकण ठेवायचं नसतं याच्यावर, आहे ना?
नाही.
नाही तर मग पुन्हा ती चिकट होती.
हा,
तर एकदम साधी सिंपल रेसिपी आहे.
आणि चवदार लागते,
त्या फुलाला अंगचीच चव आहे, त्याच्यामुळं कशी करा भारीच लागती,
भारीच लागते. हे फुलं म्हणजे हादग्याचे फुलं, जटुकलीचे फुलं, याला आमची चव राहते.
आहे का नाही? मसाल्याची गरज नाही.
नाही.
तर जेवताना सांगतो तुम्हाला चव. तू आता काय करू राहिली?
मी आता वरणाला फोडणी देऊन घेऊ राहिले पहा. इकडे बी तेल गरम करायला ठेवलं. हा कढीपत्ता काढून घेतला आणि मोहरी संपलेली तर जिरं आणि कढीपत्ता टाकणार आहे बघा.
जिरं आणि कढीपत्त्याची फोडणी. हे गेलं जिरं कढीपत्ता आणि हे चाललं वरण.
आणि वर
थोडंसं काऊन टाकलं पहिलं,
हाताला चटका बसतो ना बाई.
मला वाटलं काही दुसरी ट्रिक आहे.
<laughs> असं टाकायला गेलं ना तर गरम गरम हातावरच येतं ना. मग अगोदर थोडंसं टाकून घेते, नंतर टाकून घेते. असं वरण
वरणाला उकळी फुटली की झालं वरण,
झालं, मग स्वयंपाकच झाला आपला.
लगेच जेवून घ्यायचं.
हा,
तर पाहत राहा व्हिडिओ, चव सांगतो तुम्हाला.
मीठ टाकते बघा.
आता साडेआठ वाजले पहा. समू झोपली, तिला त्याला फॅन लावून, आणि आता आम्ही घेतो.
जेवून.
तर चला पहा जेवायला. आता मी अशा दोन तीन चपात्या चुरून घेतल्या आणि माय आता मस्त नाजूक नाजूक चपात्या करते पहा, हाय ना?
हा,
चांगल्या लागत्या मा खाताना.
चांगल्या लागते.
मायले मोठ्या मोठ्या चपात्या करायची भाऊ पाहिलं ना.
पण मग सोनूला आणि तुला पटतच नव्हते.
नाही तर अशा चुरून घेतल्या आणि वरण वरून मस्त तूप, ही इकडं हादग्याची भाजी,
मिरची आहे पुन्हा.
मिरच्या आहे उकडेल, फिक्क्या मिरच्या आहे उकळल्या, भारी लागू राहिल्या.
हा.
सोन्याऊ घे लवकर वरण आणि ते चव सांग बापा कच झालं.
हा. हम्म.
हादग्याची भाजी सांगकच झाली.
बर.
आमच्याकडं हादगा म्हणते, कुठं हेटी कुठं काही कुठं काही म्हणते त्या.
चटका बसला.
हम्म तुमच्याकडं काय म्हणते ते कमेंट करून सांगा.
आत्या
भरला करून लय दिवसांनी खाल्ली.
खाऊन पाहिली का?
मी केली बाळा,
हम्म.
खाऊन पाहिली का?
बिना खाल्ले कसं सांगू, आज खाल्ली ना.
हां, मी बी खाऊन पाहतो.
मी केली.
आणि या सकाळच्या बाजरीच्या भाकरी उरेले हो, याला कारणी लावा
हवा थोडी थोडी घेऊन टाकू सगळी.
घ्या.
हा, मी केली, मी केली हादग्याची भाजी.
बस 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 बस. कशी झाली आता तुम्ही बी सांगा.
हा, मी बी सांगते.
बस. ठीक आहे.
थोडं मीठ कमी झालं आणि थोडा कांदा जास्त तळला,
मुद्दा म्हणूनच मुद्दा म्हणूनच मीठ कमी टाकलं मी.
तरी बी भारी लागू राहिली. एकच नंबर.
सोनूश बाप्पा नाव ठेवून नाही खाल्लं पाहिजे अन्नाला,
तर एकच नंबर झाली, काही जळाली नाही, काही मीठ कमी झालं नाही.
नाही ना?
हां हां कधी झाली हो मा?
नादर झाली.
बस.
एक नंबर.
तो एकच नंबर राहतो कशी बी झाली तर.
हा, नाही, माझ एकच नंबर आहे.
व्हिडिओच्या नंतर मग काही होऊ नये म्हणून पहिलेच एक नंबर म्हणून टाका.
चला
चला, समू झोपेले तर घ्या जेवून.
चला मी वाढते मला.
आजच्या व्हिडिओत काही तिला जास्त दाखवलं नाही, कारण संध्याकाळच्या टायमाला ती जरा परेशानच राहते. चला मग या जेवायला. धन्यवाद. Bye Bye bye.
bye. Bye.